दिवंगत देशमुखांच्या मुलीची भगवानगडावर आर्त हाक आहे. नामदेव शास्त्री देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे. देशमुख कुटुंबियांनी गुन्हेगारांचा कच्चा चिठ्ठा मांडलाय. बीडमधील दिवंगत संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असतानाच धनंजय मुंडे यांना देशमुख हत्या प्रकरणात नाहक लक्ष करण्यात येत आहे. हत्येपूर्वी आरोपींची मानसिकता सुद्धा तपासावी असं वक्तव्य भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी करताच शास्त्रींविरोधात राज्यातून चोहोबाजूंनी टीकेची झोड उठली आहे. धनंजय मुंडेंना पाठीशी घालणाऱ्या महंत शास्त्री यांनी संपूर्ण प्रकरणाची वस्तुस्थिती सांगण्यासाठी देशमुख कुटुंबियांनी थेट भगवानगडावर महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली आणि आरोपींचा कच्चा चिठ्ठा महंतांसमोर सांगितला.
काही चुकीच्या गोष्टी प्रसारमाध्यमाकडे गेल्या होत्या भगवानगडावरून. त्यांनी सांगितलं तसं की मला ही दुसरी बाजू किंवा हे सगळं मला माहीत नव्हतं आणि मग ते दाखवणं इतकं महत्त्वाचं होतं की ते दाखवल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना पण सांगतील ते की ज्या गोष्टी आपण त्यांना दिल्यात, जे ज्या गुन्हेगाराची पार्श्वभूमी किंवा जे गुन्हेगाराची मानसिकता, त्यांना वाटलं की त्यांना गुन्हेगारांना काय त्रास दिलाय की गाव गावकऱ्यांनी, तर गुन्हेगारच गावात खंडणी मागण्यासाठी वारंवार येत होते. त्यांनी दलित बांधवांना अमानुषपणे मारण्याचा प्रयत्न केला, त्यांना मारलं काठ्यांनी. हे वाचवण्यासाठी संतोषांना देशमुख गावचे प्रमुख म्हणून तिथे गेले होते आणि त्यांची हत्या करण्यात आली. तर त्यांची मानसिकता तपासण्याची गरज आहे असं त्यांनी देखील मान्य केलं.
धनंजय मुंडे यांनी नामदेव शास्त्री यांची भेट घेतल्यावर धनंजय मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, काही नेत्यांनी जातीयवाद उफाळून आणल्याचं शास्त्री यांनी सांगितलं होतं. त्यावर शास्त्री यांनी केलेल्या विधानांवर दिवंगत देशमुख यांच्या मुलीनं त्यांच्यासमोर आपली कैफियत मांडली.
महाराज आहेत, गुरु आहेत आमचे. म्हणजे तुमचा आज दर्जा खूप मोठा आहे. आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतंय की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत, त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांची फक्त अस्थिमध्ये तीन हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल. ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतंय की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचूनी सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे.
हा जो समाजातला प्रकार आहे, हे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात, तर मी तुमच्या बाजूने आहेत. मस्साजोग केज तालुका हा बाबाला मानणार आहेत. अनेक वेळा दौरे झालेले आहेत, म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत. मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही, फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे एवढंच.
बाबा, आम्हाला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे, त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे. फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आणि आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचे त्यांनी निश्चित करा, आम्ही त्यांच्याबाबत काही बोलत नाहीयेत, पण याच्यामध्ये कुठे जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायची तेच जातीवाद काढतायत. माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणतं जातीवाद केला नाहीये. आता सगळे चाचांनी सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत, त्यांचं सुद्धा आडनाव मुंडेच आहे. पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला, त्यांनी कधी जातीवाद न केला, त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फाटे का फुटतायत? आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे, आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही, पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो, कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय, म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवणं जाणं वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का? म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडू नये यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो. आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
भगवानगड आपल्या पाठीशी आहेत. मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी. भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील. आरोपीचं कधीही समर्थन करत नाही. त्यांनी पुरावे आणलेले आहेत की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत. कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीच आहेत, गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेलं आहे. गडाचंच कुटुंब आहेत. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे, त्याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू.
नामदेव शास्त्री यांनी या वादात जातीयवाद आणून त्यांनी या प्रकरणी नवा अंक सुरू केल्याची टीका मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
ते त्यांचा वैयक्तिक विषय, कुटुंबाने जावं का नाही त्यात आपण कशाला बोलायचं. ज्याला बोलायचं होतं ते बोलून गेले. नवीन जातीवादाचा अंक करणारे करून गेले. आता काय ते बोलायचं बोलून गेले तर आता काय होणार आहे, आलं काय आणि गेलं काय, ते आता त्यांचा कुटुंबाचा विषय, आपण त्यात काय बोलू नाही. देशमुख भैयांचा वैयक्तिक विषय.
संतोष देशमुख यांचा भाऊ आणि मुलगी यांच्याकडून संबंधित प्रकरणाची वस्तुस्थिती जाणून घेतल्यावर नामदेव शास्त्री यांनी त्यांची आधीची भूमिका बदलली. आपण देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचा दावा नामदेव शास्त्री यांनी केलाय. भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या कायम पाठीशी राहील अशी ग्वाही देत जातीयवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी अशी मागणी शास्त्री यांनी केली आहे.
आपण तुम्हाला आवाज गेला नसेल तर सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबा अण्णाची शेती मुंडे परिवार करत होता. जातीय सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता. ते आज हे सांगायला आलेले की आम्ही यापूर्वी ते किती वेळा गडावर आलेले, त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो दाखवलेले, भगवानगडाचेच आहेत. भगवानगड त्यांच्या कायम पाठीशी राहील हे माझं आजची ग्वाही आहे आपल्याला.
नामदेव शास्त्री यांनी गुन्हेगारांविरोधात घेतलेल्या भूमिकेचे राजकीय नेत्यांनी स्वागत केलंय. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्वांनी बोलायला हवंय असं सांगत छगन भुजबळ यांनी देशमुख कुटुंबियांच्या भूमिकेला समर्थन देत धनंजय मुंडे यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय. तर हत्या प्रकरणात जातीयवाद आणू नका असं सांगत तीन दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे यांची पाठराखण करणाऱ्या नामदेव शास्त्री यांनी त्यांची पहिली भूमिका बदलली आहे. शास्त्री यांच्या पहिल्या मुंडेंच्या समर्थनार्थ वक्तव्य केलेल्या
या सगळ्या हत्याचा जो आहे सगळ्यांनी निषेध करायला पाहिजे. काय फक्त तो या समाजाचा आहे म्हणून तेवढ्यापुरतं बोलणं हे आपण बरोबर नाही. आताच आपण मनुष्य धर्माची चर्चा केली, ह्या धर्म आपण सगळ्यांनी पाळायला पाहिजे. त्याच्यामध्ये मनुष्य प्राणी हा कुठल्याही समाजाचा कुठल्याही धर्माचा असेल आणि त्याच्यावर असा अन्याय झाला असेल तर सगळ्यांनी त्याच्यावर तुटून पडलं पाहिजे.
आता शास्त्री अन्याय करणाऱ्या गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणतायत. हीच मागणी देशमुख कुटुंब गेले अनेक दिवस सातत्यानं करतंय. आता भगवानगड त्यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही त्यांनी वैभवी आणि धनंजय देशमुख यांना दिली आहे. यानंतर देशमुख कुटुंबियांनी न्याय मिळेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही असं म्हटलंय. Bureau report, Jai Maharashtra news.